उद्या जर काही गडबडी झाल्या आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जर जिल्हा परिषद सदस्य आमच्यापासून गेले तर उद्या आम्हाला धोका आहे. खासदारकीच्या निवडणुकीत आमच्याकडनं झटून घ्यायचं, विधानसभेला आमच्याकडून झटून घ्यायचं आणि आमच्या निवडणुका आल्या की आमच्याबरोबर भागीदार द्यायचे, मग आमच्या कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? गुप्तचर पद्धतीने आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यावर नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात वाढला पाहिजे या भूमिकेचा मी नक्की आहे. परंतु हे करत असताना सर्वांनी एकमेकांनी विश्वासात एकमेकाला घेणं गरजेचं आहे. स्थानिकांची काय भूमिका आहे विचारलं गेलं पाहिजे, एवढं करावं असं मला वाटतं. आणि नवीन जे लोक येतात त्यांनी किमान तीन चार वर्ष तरी पक्षासाठी करावं काम आणि मग पक्षाने त्यांना कोणतीही भूमिका द्यावी, काहीच अडचण नाही. खरं म्हणजे आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवरून नजर ठेवून येत आहेत. माझा आजही दावा आहे, उद्या जर पंचायत समिती जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आल्या, भाजपच्या जास्तीत जास्त सीट आले, परंतु एक मोठा गट तयार होऊन आपल्याला विनंती करतो, बारकाईनं पहा आपण किती आमदार आमच्याकडे येतात, माजी आमदार, आजी आमदार किती आहेत, महापालिकेत असतील, जिल्हा परिषदला आपलं ग्रामीण भागात असतील, हे सगळे जर उद्या एक झाले आणि एक गठ्ठ्यानं जर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जर भाजपचा व्हायला लागलेला दिसताना मला असं वाटतं की हे उद्या धोका आहे. हे सर्वजण जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे म्हणा. जरी चिन्हावर लढले असले तरी मला असं वाटतं की काही म्हणजे निवडणूक आयोगानं काही नियमावली करून दिलेल्या आहे, त्या नियमात बसून सर्वजण जर गेले तर काय करणार आहेत? आज मला सांगा, जिल्हा परिषदच्या ह्याच्यात सहा आमदार जर आमच्या ग्रामीणचे येत असतील, उद्या जर काही गडबडी झाल्या आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जर जिल्हा परिषद सदस्य आमच्यापासून गेले तर उद्या आम्हाला धोका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका अटीवरती घ्यायला पाहिजे की या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भागीदारी नको आहे. आज आमचे अनेक कार्यकर्ते रात्रंदिवस झटून पक्ष वाढवत आहेत. काल ज्यावेळेस वीस तारीख होती, काल माझ्याकडे आमच्या तालुक्यातले शहरातले सगळे लोक आले होते आणि माझ्यावर भांडत होते. अरे म्हणलं मी काय करू भांडण, पक्षाने निर्णय घेतलेला आहे, पक्ष नेतृत्व निर्णय घेणार आहे, त्याच्याशी आपण सर्वजण सहमत राहायला पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की खासदारकीच्या निवडणुकीत आमच्याकडनं झटून घ्यायचं, विधानसभेला आमच्याकडून झटून घ्यायचं आणि आमच्या निवडणुका आल्या की आमच्याबरोबर भागीदार द्यायचे, मग आमच्या कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? ही भावना कार्यकर्त्यांची कालच्यापासून होती.